bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण बावीसावे. श्रीकांत उर्मिलाच्या खोलीत आला. ती अंथरुणावर उठून बसलेली होती आणि तिच्या दंडाची जखम सुमित्रा पाहत होती. अक्कासामांच्या घावमारीच्या औषधानं त्या जखमेवर खपली धरली होती. जखम चांगलीच भरून निघाली ती. उर्मिलाच्या डोळ्यात पाणी होतं. श्रीकांतला आत आलेला पाहताच तिनं आपले डोळे निपटले. ते पाहून श्रीकांत जरासा हळहळला. बुद्धिमान असली त्याची ती थोरली ताईसाब जखमी पक्षिणीसारखी त्या खोलीतल्या अंथरुणावर आठ दिवस पडली होती. आजपर्यंतच्या आयुष्यात असं रात्रंदिवस सतत आठ दिवस अंथरुणावर ती पडलेली नव्हती. पण आत्ता ह्या आठ दिवसात अंथरुणावर पडूनही तिच्या डोळ्याला डोळा लागलेला नव्हता. तिचं मन तिला खात होतं. आपल्या खानदानाचा तिला अभिमान होता. आपण करतोय ते पाप आहे हे माहीत असूनही ती राजा मोडकला भेटायला शेंद्रे आंब्याखाली गेली होती. भानावर आल्यावर ती मागं वळली होती. त्या तिच्या प्रेम प्रकरणावर तीच पडदा पाडणार होती. तर इनामदारांचं तिथे झालेलं आगमन, काळजाची ती जखम तिच्या दंडावर रक्त घेऊन उसळली होती. श्रीकांत, आकांत मांडावा तसं ती दुःखानं बोलली. बोला ताईसाहेब, आता मी काय करू? काय बैठक बसवली आबासाहेबनी? खरं आहे ते. काय विचार चाललाय त्यांचा? तुझ्या लग्नाचा विचार गंभीरपणे चाललाय. श्रीकांत, मला हा त्यांचा लग्नाचा विचार वाटत नाही. मग मला सरणावर कसं चढवावं हा विचार चाललाय त्यांचा. ताईसाब, श्रीकांतनं तिच्या तोंडावर हात ठेवला. होय श्रीकांत, सुमित्रानंच त्यांच्या साऱ्या गप्पा ऐकल्यात. काय आहे त्यांचं म्हणणं सुमित्रा? सुमित्रानं बाहेरचा कानोसा घेतला. जवळपास कोणी नाही हेरून म्हणाली, आबासाहेब म्हणतात की ह्यांना आपल्या पुणे जिल्ह्याबाहेरच्या तालुक्यात द्यायचं, लांब द्यायचं. कारण ह्यांनी घराण्याची अपकीर्ती केली आहे. जवळच्या तालुक्यात दिलं तर ह्यांचं प्रकरण त्यांच्या कानावर गेलं तर उगाच पुढे त्रास नको. लांबच्या जागी ह्यांचं प्रकरण म्हणजे जाणार नाही, तेव्हा त्यांना तिकडे लांबच दिलेलं बरं.
श्रीकांत, तेव्हा तूच सांग, एवढ्या लांब मला दिलं तर माझी न तुमची भेट तरीच वर्ष सहा महिन्यातून होईल का? हे सरणावर चढवणं नाही तर काय? ताईसाहेब, तुझं लग्न आबासाहेब करतील, पण मीच घराणं जवळचं पाहीन. मग तर पुरे. जवळचं घराणं बघ, म्हणजे मला जर सासूरवास झाला तर तुला हाक मारता आली पाहिजे. सांज सकाळ तू माझ्याकडे यायला हवास. चालेल, तेवढं माझ्याकडे लागलं. आणि तू त्या नवरदेवाचं शिक्षण कितीपर्यंत पाहणार? तुझी काय अपेक्षा? मी बी एस सी. तेव्हा ते महाशय एम एस सी किंवा एम कॉम तरी पाहिजेत, हेच ना? होय, पण आपण खानदानवाले शिक्षणाला कमी लेखणारे. पैशाच्या धुंदीत शिक्षणाची ओढ आहे कोणास? माझंच बघ ना, तू नसतीस हात धुवून मागे तर मी ग्रॅज्युएट तरी झालो असतो का? सुमित्रा, तुझं काय मत? उर्मिलाला कसे हवेत महाशय? श्रीकांतनं सुमित्राकडे पाहत म्हटलं, लक्ष्मी नारायणासारखा जोडा दिसायला हवा. लक्ष्मी आहेच, नारायण तेवढा शोधा. सुमित्रा आणि उर्मिला, तुमचं ठीक आहे बोलणं, पण हा लग्नाचा बाजार, लग्नाच्या बाजारातली पुरुषरत्न कशी आहेत ती मला चांगली माहीत आहेत. घरी अन्न नसली शेतमजुरांची पोरंसुद्धा पाच पाच हजारांचे हुंडे मागतात. परवाचीच गोष्ट सांगतो. नवरदेव लग्न लावायला मांडवात आला. वाजंत्र्यांचा जोश उडाला. नवऱ्याच्या मांडवात न्यायला त्यांचा मामाजवळ गेला. ते महाशय म्हणाले, मी येणार नाही, आत्ताच्या आत्ता स्कूटर पाहिजे मला. मग तुम्हाला पाच हजार हुंडा तरी टिळ्याच्या वेळी दिलाय, आता काय? आता कसली स्कूटर? स्कूटर नसेल तर आम्ही मागे निघतो, लग्न करणार नाही. नवरीचा बाप रडला. तयार होणं शक्यच नव्हतं, कारण ऋण काढून सण करणारा तो पुरुष. तशी नवरी बापाला कडाडली, जाऊ दे या स्कूटरवाल्याला, त्याच्याकडून पाच हजार रुपये घ्या आणि मांडवाचा चांगला तरुण पाहून ते त्याला द्या. तो तरुण गरीब असला तरी मी लग्न करीन. मग त्या मुलीनं दुसऱ्याच तरुणाशी लग्न केलं. नशिबानं तो तिला चांगला भेटला. त्या पोरीनं चांगली जिरवली म्हणायची. सांगायचा मुद्दा असा की आजकाल असे उपटसुंब नवरदेवच फार लायकीपेक्षा अपेक्षा जास्त. पण आपण पाहणार ते खानदान. सुमित्रा बोलली. सुमित्रा, आता खानदान, वाडे, घरं, बंगले राहिलेत कुठे?
आबासाबांसारखा एखादाच करारी इनामदार वा पाटील देशमुख सापडणार, नाहीतर आहेत पाटील फक्त नावाचे. त्यांचे चिरंजीव तर बोलायला नकोत. काही इनामदार तर अन्नाला मोताद आहेत, काही मिजाशीत राहतात, पण मानतो कोण? खानदानी राहायचं म्हणजे तशी माया असावी लागते. जोडीला आबासाबांसारखी मनाची श्रीमंती असावी लागते, तरच ते खरं खानदानी इनामदारांचं घर. श्रीकांत, तुला हवा तसा तरुण बघ, तुला पसंत पडेल तो मी पसंत करेन. खरं आहे तुझं ताईसाहेब, मला तुझ्याविषयी आदर आहे. तू जशी मला चांगली पत्नी मिळवून दिलीस तसा तुला चांगला पती मिळवून देणं ही माझी जबाबदारी. त्यात तू माझ्यापेक्षा थोरली, तरी तू स्वतःच्या लग्नाचं घोडं पुढं दामटलं नाहीस. त्यावेळी आबासाहेबांनीच तसं फरमानच काढलं होतं. ते जयबूंचं वादळ निघालं म्हणून. सुमित्रा डोळा मारीत हसत श्रीकांत बोलला. सुमित्रानं त्यावर उर्मिलाकडं पाहिलं. आता राजाचं वादळ निघालं होतं. त्या वादळात उर्मिला सापडली होती. तर मग उर्मिलाताई, तुझ्यापेक्षा जास्त शिक्षण झालेला देखना चांगल्या श्रीमंत कुळातला तरुण मी तुला शोधून आणतो. बस. उर्मिलानं डोळे मिटले आणि ते अंथरुणावर आडवी झाली. सुमित्रा मग तिचे पाय दाबत तिथेच बसली. श्रीकांत दिवाणखान्यात आला. तशी त्या तिघांची कुजबूज थांबली होती. श्रीकांत, तू अकोल्याला जायचं. अकोला? ते गाव तर नगर जिल्ह्यात डोंगराळ भागात आहे. तर मग काय झालं? खूप लांब आहे ते. लांब आहे म्हणूनच ते सुचवलंय. ताईसाहेब एकदा तिकडे गेल्यावर त्यांचा रिपोर्ट आपल्याला सारखा कळायचा नाही. तिच्या रिपोर्टची गरज नाही, इनामदार डूक धरल्यागत बोलले. मला वाटतं त्यापेक्षा आपल्याला पारनेर, संगमनेर ही नगर जिल्ह्याची गावं जवळ वाटतील. तिथे बरेच बागायतदार आहेत. अकोला नको असेल तर नेवाशे नाही तर श्रीरामपूर बघ. ती गावे पण लांबच वाटतात. श्रीकांत, तुला अकोल्याला जायचं नसेल तर आम्हाला जावं लागेल. तुम्ही कसे जाणार? श्रीकांत, आम्ही इनामदार आहोत. आमची घोडदौड ह्या तुमच्या जमान्यात हास्यास्पद आहे हे आम्हालाही कळतं. आम्ही प्रिन्सिपॉल जोशांची गाडी घेऊन निघू. मग पण त्या अकोल्याच्या डोंगरदऱ्यात प्रिन्सिपॉल जोशींची गाडी साष्टांग दंडवत घालील तेवढ्या जंगलपट्टीला.
तू कधी गेला होता अकोल्याला? मागे शेतमजुरांच्या कार्यकर्त्यांचं तिथे मार्गदर्शन शिबिर होतं. राजाने मी गेलो होतो. बस, आणखी काही सांगू नकोस. ते गाव नकोय आम्हाला, नकोय. पण तुम्हाला तर ते अकोला हवंय ना? नको. ज्या गावात त्या राजाचे पाय लागले असतील तिथे आमची उर्मिला द्यायची नाही. श्रीकांत मनातनं सुखावला. त्यानं लगेच निर्णय घेतला. इनामदार जवळ गाव सुचवतील ते गाव चांगलं नसलं की तिथे राजा मुळकचं नाव सुचवायचं, म्हणजे आबासाहेब त्या गावाला राजाचे पाय लागले म्हणून ते गाव नाकारतील. श्रीकांत, कोपरगावचं देशमुख घराणं चांगलं आहे. बागायती शेती आहे. त्यांचा तरुण पोरगा इंजिनियर असल्याचं ऐकतोय. श्रीकांतला त्या घराण्याची माहिती होती. ते इंजिनियर महाशय प्रवरा डॅमवर होते. तेथे एका फ्रॉडमध्ये सापडले होते. सरकारनं चौकशी करून त्यांना घरी बसवलं होतं. आता कुठं नोकरी मिळते का म्हणून ते अर्ज करीत बसले होते. ते ऐकताच इनामदाराने डोक्याला हात लावला. श्रीकांत, मग संगमनेरचे थोरात पाटील कसे आहेत? ते शुगर फॅक्टरी डायरेक्टर आहेत. त्यांचा मुलगा तो तिथेच कॉलेजला शिकवतोय. मग जातोस तिथे? त्याने कॉलेजच्याच मुलीशी लग्न केलंय. थोरात पाटलाने त्याला बंगल्याचं दार बंद केलंय. श्रीकांत. बोला आबासाहेब. खानदानी घराण्यातील तरुण पोरांना झालंय तरी काय? का फसतात ती अशी? एक तरी तरुण पोरगा किंवा तरुण धड दिसत नाही. तुझं नशीब चांगलं की तुला चांगली देवता मिळाली. हे सारं श्रेय माझ्या ताईसाहेबांचं. आता मग तिचं भलं कर. बघ तूच घे कंत्राट सारं हे. काय लागेल ते देऊ, पण आमच्या शिरावरचं ओझं उतरून टाक. दुसऱ्या दिवशी श्रीकांत अनेक गावं हिंडू लागला. त्याची मोटरसायकल उधळू लागली. त्यानं अनेक खानदानी वाडे बंगले पाहिले, पण मनाप्रमाणे कुठं जुळत नव्हतं. कुठं मुलगा चांगला होता तर त्यामागं प्रॉपर्टी नाही. प्रॉपर्टी होती तर उर्मिलाच्या देखणेपणाला लायक मुलगा नव्हता. कुठं आई वडील चांगले तर पोरगा वाया गेला. कुठं पोरगा चांगला तर त्याचे आई वडील वाया गेलेले. काही ठिकाणी तर मुलगा आई वडील सारे डेंजर पंथातले. त्यातलं डावं उजवं करताच येत नव्हतं. सब घोडे बारा टक्के असंच होतं. हे सारं करीत असतानाच कळंबच्या पाटलांचं मागणं स्वतःहून आलं होतं. विठोजी पाटलांना पाहताच फाकड्या रामोशी पुढं झाला होता. त्यानं मुजरा ठोकत तो बोलला, कोणचं गाव? कळंब. नाव? आम्ही त्या गावचे पाटील.
विठोजी पाटील घोड्यावरूनच आले होते. त्यांच्या घोड्याचा लगाम धरून मग फाकड्यानं त्यांना खाली उतरवलं. ते खाली उतरताच त्यांचा घोडा त्यानं वाड्याच्या चौकात बाजूला बांधला. मग त्यानं वर्दी दिली. धनी साहेब, कळंबचे पाटील आले आहेत. मालोजीरावांनी लगेच डोक्याला फेटा गुंडाळा. अंगात कपडे होतेच, त्यालीकडे तयारीतच असत. त्यांनी फाकड्याला म्हटलं, त्यांना सांग आम्ही समोर येतोय. फाकड्या बाहेर गेला. त्याच्या पाठोपाठ मालोजीराव इनामदार. दोघांनी एकमेकांना नमस्कार केला. मग त्यांचे हात हातात घेऊन इनामदारांनी त्यांना आपल्या वाड्याच्या चौकातून बैठकीवर आणलं. तो प्रशस्त वाडा पाहून कळंबचे पाटील खुश झाले. त्यांना राहवलं नाही. बोलले, इनामदार, तुमच्याविषयी आम्ही ऐकून होतो, आज खात्री झाली. तुम्ही कळंबचे? होय, आम्ही कळंबचे पाटील. कळंब म्हणजे पुणे नाशिक रोडवरचं, म्हणजे घोड नदी काठचं म्हणा की. होय, बाबू गेनूंचं म्हाळुंग गाव आम्हाला लागूनच. बाबू गेनू? इनामदारांना बोध झाला नाही. बाबू गेनू महात्मा गांधींच्या सत्याग्रहात भाग घेतला होता त्याने. हा हा, म्हणजे गोऱ्या साहेबाच्या गाडीपुढे आडवा पडला तो आणि त्यात हुतात्मा झाला. हा, त्याच्या गावाला लागूनच आमचं गाव. आम्ही त्या गावाला दहा वर्षांपूर्वी आलो होतो. ते काय आला, आम्हाला शर्यतीसाठी दोन हेडी बैलं पाहिजे होती आणि तुमच्या गावात हेड्यांचा तळ पडला होता. दोन माजलेले चांगले हेडी आम्ही विकत घेतले होते आणि गाड्याला झोपून आमच्या धनाजीनं दौडत आणले होते. असं असं विठोजी पाटील बोलले. मालोजीरावांनी विठोजी पाटलांना मग संपूर्ण न्याहाळलं. ते चांगले उंच पुरे होते. त्यांच्या गळ्यात माळ होती, कपाळावर उभा गंध होता, डोक्यावर तुकाराम महाराजांसारखी पगडी होती, अंगात पांढरा शुभ्र सदरा, त्यावर पांढरा कब्जा होता आणि खाली बारीक काठाचे पांढरे धोतर. तुम्ही माळकरी दिसता? हा, विठ्ठलाचा भक्त आहे. म्हणजे तुमचं घराणं भक्ती मार्गातलं दिसतं? होय, प्रत्येक एकादशीला आळंदीला जातो. आषाढी कार्तिकीसाठी मोठ्या एकादशीला पंढरपुरी जातो. पाटलीनबाई त्या पण आमच्याच पंथातल्या. वाह, म्हणजे विठ्ठल रुक्माईच म्हणा की तुम्ही. मालोजीराव हसत बोलले.
खरं आहे तुमचं. आमचं नाव विठोजीराव, त्यांचंही नाव आम्हाला साजेसं, तुम्ही म्हटलात तसं. गावात मग विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल? होतं, पूर्वीचं एक मंदिर होतं, पण त्याचा आम्ही स्वतः जीर्णोद्धार केला. उदयपूरहून दगड आणले चांगले. असं मंदिर उभं केलं की बिर्ला शेठच्या विठ्ठल मंदिराची आठवण व्हावी. वाह! आळंदी पंढरपूरला धर्मशाळा पण बांधून दिल्या. गरीब बिचारे वारकरी हरिनामाचा गजर करीत जातात, त्यांना दोन घटका विसावा हवा. बांधल्या धर्मशाळा. म्हणजे तुम्ही देवनामासाठी दानधर्म केलाय? हो. देवाचं कुठचंही काम असलं की आम्हाला राहवत नाही. कुठचाही साधू संत घरी आला की तो आम्हाला दिवाळी दसरा असतो. दाराशी कोणी भिक्षांदेही आला तर वाड्याच्या चौकात न बसवता त्याला आम्ही आमच्या पंक्तीला बसवून घेतो. वाह वाह! आता तर पाटलकी गेलीच असेल. खरं आहे ते. पाटीलकी आम्ही स्वतःहून सोडली. का? आता नवं वारं सुटलंय. अस्पृश्यांना दलितांना पाटीलकी देणं चालू आहे. मला खूप आनंद झाला. चोखा मेळा बिचारा असा सडत मेला. त्यांचं दुःख होतं, त्याला पाटलीकी मिळाली नाही तरी त्याच्या जात बाहेर ती मिळाली म्हणून चिठोर लिहून पाठवलं खेडच्या प्रांतसाहेबांना. त्यात उलट आणखी गावातल्या एका होतकरू दलित तरुणानं नाव सुचवलं. म्हणलं ह्याला पाटीलकी द्या. ते देताना काही नियम आडवे येत असतील तर आमची पाटलकी आम्हाला परत करा. म्हणजे दामाजी पंतांसारखीच तुम्हाला सेवा हवी म्हणा की. होय, विठ्ठल सेवेने ते अंगात मुरलं. मग तुम्ही भजन कीर्तन करीत असाल? नाही, आम्ही भजन कीर्तन ऐकतो, आमच्या वाड्यात ती ठेवतो. आम्ही पाटील, पाटलांसारखेच आम्ही वागणार. विठ्ठल सेवा करता करता आम्ही आमचं खानदानी पण सोडलेलं नाही. पाटील की आम्ही स्वतःहून सोडली, पण वाड्याच्या परंपरा आम्ही सोडलेल्या नाहीत. विठोजी पाटलांचं ते बोलणं ऐकलं आणि मालोजीराव सुखावले. त्यांच्याप्रमाणेच ते आपल्या खानदानाला जपणारे दिसत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.